आमदार Santosh Bangar यांनी अधिकाऱ्यांना दमदाटी केली आहे. आरटीओ अधिकाऱ्यांना बांगर यांनी दमदाटी केली आहे. आरटीओ ऑफिसला येऊन कुलूप लावणार आमदार Santosh Bangar यांनी हा इशारा दिलाय. आमदार Santosh Bangar यांचा हा एक आता व्हिडिओ पुढे येतोय. आरटीओ अधिकाऱ्यांना बांगर यांनी दमदाटी केली आहे, त्याचा हा व्हिडिओ येतोय.
गाड्या उभ्या असताना
गाड्या उभ्या असताना.
अरे इथं शाळेवर आलोय मी, त्या शाळेच्या त्या ऑटोवाल्याला तुम्ही दहा दहा हजार रुपये फाईन मारायले, काय लावलाय धंदा आहे? नाही मग उद्या मी शाळा बंद करून टाकतो. जर त्या ऑटोवाल्याला जर तुम्ही दहा दहा हजार रुपये तुम्ही फाईन लावत असाल, तुम्हाला काही लाजा शर्मा आहे का नाही? हा ते बिचारे दोन दोन चार चारशे रुपये महिन्याने ते लोक ते ऑटो ते लेकरं आणतात. हा सर सगळं तुम्ही दहा दहा हजार रुपयाची फाईन मारली. नाही पण हे चुकीचं काम करू नका. मी ध्यानात ठेवा, उद्या जर शाळा बंद केल्या तर तुमच्यावर शेकल. मी आरटीओ ऑफिसला येऊन कुलूप लावून टाकील, ध्यानात ठेवा. हा अरे त्या शाळेत ते लेकरायला शाळेत आणून सोडायला तर त्याला तुम्ही दहा दहा हजार रुपये ऑटोला कुठे दहा हजार रुपये फाईन मारता?